महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त न्याहाळोद येथे एकशे वीस महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. सामाजिक कार्य करत असताना समाजाचं देणं लागतो या सामाजिक बांधिलकीतून मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सदस्य तथा सामाजिक कार्यकर्त्या शोभाताई आखाडे व बापू बाविस्कर यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव संदीप स्वामी हे होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून उपस्थितांना सखोल असे मार्गदर्शन केलं आहे. महापुरुषांची जयंती सामाजिक बांधिलकीतून साजरी करण्याचा मानस शोभाताई आखाडे यांनी व्यक्त केला होता. त्याच माध्यमातून त्यांनी न्याहाळोद येथील एकशे वीस महिलांना साड्याचे वाटप करून जयंती साजरी केली आहे. यावेळी उपस्थित महिलांनी देखील त्यांच्या उपक्रमाचं तोंड भरून कौतुक केलं आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव संदीप स्वामी, मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, माजी अध्यक्ष हेमंत मदाने, विशाल ठाकूर, सचिव डी बी पाटील, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, सामाजिक कार्यकर्ते नाना साळवे, गौतम पगारे, बाप्पू बागुल, प्रकाश चव्हाण, गोकुळ देवरे, सोपान देसले, ॲडव्होकेट विशाल साळवे, न्याहाळोदच्या सरपंच कविता वाघ, कुंवर कढरे, संतोष कढरे, बापू कढरे, कविता माळी, जयवंत माळी, ज्ञानेश्वर रोकडे, राम माळी, सुनील पुराणिक, राकेश पवार, अल्ताफ खाटीक, हनीफ खाटीक यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या राज्यघटनेवरच आज आपल्याला हे सगळं स्वातंत्र्य, बोलायचं स्वा-, स्वातंत्र्य असेल, व्यक्त व्हायचं स्वातंत्र्य असेल, हे सगळं लाभलेलं आहे. त्याच्यानुसार राज्यघटना ही सर्व कायद्यांची आई असते. म्हणजे जे काही कायदे आपल्या भारतामध्ये अस्तित्वात आहेत किंवा इंग्रजांच्या काळातले जे कायदे आपण स्वीकारले ते सर्व कायदे राज्यघटनेमधून जन्म घेतलेले आहेत. म्हणजे काय, म्हणजे जी काही म-, संसदेला कायदा करायचा असेल किंवा विधानसभेला कायदा करायचा असेल तर राज्यघटनेशी सुसंगत असाच तो कायदा तयार करावा लागतो, अन्यथा तो कायदा बेकायदेशीर असतो. आता आपण ह्या कायद्याविषयी का बोलतोय, तर कायद्याचं ज्ञान नसल्यामुळं आपण मागे पडलोय. काल डॉ-, अ, महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती झाली, त्यांनी काय सांगितलेलं होतं? शिक्षणाविना गती गेली, मती गेली, सगळंच गेलं. त्याच्यामुळं शिक्षण हे महत्वाचं असतं. आणि शिक्षण म्हणजे आपण जे साक्षरता अभियान घेतलं होतं त्याच्यामध्ये अ आई किंवा एक दोन आपण शिकलो होतो त्यावेळेस वयस्कर लोकांनी. आता ते शिक्षण सगळ्यांना मिळालंय, मात्र कायद्याचं शिक्षण नसल्यामुळं बऱ्याच लोकांवरती जे अत्याचार होतात, अन्याय होतात, ते केवळ कायद्याच्या अज्ञानामुळं. त्याच्यामुळं कायदेशीर साक्षरता सुद्धा असणं आपल्याला गरजेचं असतं. अन्यथा काय होतं की आपण कुणाच्याही सांगण्याहून भडकतो. कारण बाबासाहेबांनी आपल्याला काय म्हटलेलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.